आरगमध्ये बचत गटाचे 9 लाखांचे कर्ज घेऊन महिला गायब, 4 जणांविरोधात गुन्हा दाखल. मिरज, आरग तालुका मिरज येथे परिसरात बचत गटातून घरगुती व्यवसायासाठी 9 लाखांचं कर्ज घेऊन महिला परिवारासोबत फरार झाली. बचत गटातील महिलांच्या 8,80,000 रुपयांची आर्थिक फसवणूक प्रकरणी सविता राजकुमार चौगुले, राहणार स्टेशन रोड आरग यांच्या तक्रारीवरून वंदना प्रताप कवाळे, प्रताप अप्पासाहेब कवाळे, ओंकार प्रताप कवाळे, आदित्य प्रताप कवाळे सर्व राहणार आरग तालुका मिरज यांच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की वंदना कवाळे ही बचत गट चालवत होती. तिने दुसऱ्या बचत गटाचे अध्यक्ष मीनाक्षी कोळी, सविता चौगुले अन्य महिलांचा विश्वास संपादन केला. घरगुती व्यवसायासाठी वंदना कवाळे हिने कोळी यांच्या बचत गटातील सविता चौगुले आणि इतर महिलांच्या नावावर बँकेतून 8.75 लाख कर्ज घेतले. या कर्जाची रक्कम 1.5 वर्षात परतफेड करण्याचे तिने आश्वासन दिले. मात्र कर्ज फेडण्यासाठी हप्ते न भरता घेतलेली रक्कमही परत दिली नाही. बचत गटातील महिलांनी कर्जफेडीचा तगादा लावल्याने दिनांक 18 मे रोजी वंदना कवाळे हिचा पती आणि 2 मुलांसह घर सोडून गायब झाल्याची तक्रार आहे. त्यामुळे सविता चौगुले आणि 10 ते 12 महिलांची आर्थिक फसवणूक झाल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात 4 संशयितांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.